नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींवर अधिराज्य गाजवणारा असा व सर्वात जास्त फॅन फॉलोविंग असणारा असा नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आज बकासूर आंबवडे मैदानासाठी निघालेला आहे. आज वार सोमवार, दिनांक 8 एप्रिल रोजी श्री ज्योतिबा व मुतोबा यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं आज मैदान आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे आंबवडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांकाला 77,777, द्वितीय क्रमांकाला 55,555, तृतीय क्रमांकाला 33,333, चतुर्थ क्रमांकाला 22,222 अशी मित्रांनो ही बक्षिसं आहेत. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. याच आंबवडे खटाव मैदानात आपला हिंद केसरी बकासूर निघालेला आहे. थोड्या वेळाच आंबवडे मैदानात पोहोचणार आहे. मित्रांनो, या यात्रेच्या पारंपरिक मैदानात समालोचक मोरेसर, झेंडापंच धनावडे बापू आणि लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. या आंबवडे मैदानात आपला हिंद केसरी बकासूर थोड्या वेळातच रवाना होणार आहे, त्यामुळे बघायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.